नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, उद्या दिनांक 3/8/2024 रोजी भव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे. अजितदादा केसरी 2024. अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. मंडळी, या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,11,000 रुपये, मैदानाची प्रवेश फी 1100 रुपये. या मैदानामध्ये इतरही टॉप नामांकित बक्षीस आहे. मंडळी, उद्याच्या अजितदादा केसरी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका व बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी लाखो लोकी धडकन नवम हिंद केसरी बकासुर. तर मंडळी, उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये नवम हिंद केसरी बकासुर येणार आहे. मंडळी, उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासुर सोबत हे टॉपचे चार खिलाडी जर चार खिलाडीपैकी एक खिलाडी जर बकासुर सोबत उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये पळाला ना, 100% उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये धुमाकूळ आणि राडा आणि नक्कीच त्या मैदानामध्ये बकासुरचा गुलाल हा 100% फिक्सच राहील. म्हणजेच तुम्हाला माहिती आहे, आपला सर्वांचा लाडका नवमेंद केसरी बकासुर, बकासुरच्या जोडीला बकासुरसारखा पळणारा मैदानामध्ये जबरदस्त बैल जर बकासुरला जर पैरा जर असला ना, त्या मैदानामध्ये बकासुर 100% पहिला नंबर पटकवतो. त्यामुळेच बकासुरला मैदानामध्ये जबरदस्त पेहरा पाहिजे. तर आपण बघूया ह्या चार हत्यारापैकी एक हत्यार जर येणाऱ्या उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये बकासुरसोबत जर पळालं, नक्कीच त्या मैदानामध्ये बकासुर धुमाकूळ आणि राडा नक्कीच करेल आणि गुलालाचा मानकरी 100% होईलच. तर कोणते आहे ते चार हत्यारं आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला या मंडळी, आपला सर्वांचा लाडको बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी हरेन म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बालमा. सातारा एक्सप्रेस बालमाची आणि नवम हिंद केसरी बकासुरची जोडी मैदानामध्ये चांगल्याच जबरदस्त आणि तुफान वेगाने पळते. याच्या अगोदर बरेचसे टॉपचे मैदानं, हिंदकेसरी मैदानं बकासुरने आणि बलमाने एकत्र पळून गाजवलेले आहे. नक्कीच उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये बलमा आणि बकासुर जर पळाले ना, त्या मैदानामध्ये गुलालाचे आणि पहिल्या नंबरचे 100% मानकरी होईल. मंडळी, त्यानंतर कमी वेळेमध्ये बिनजोड शर्यतीमध्ये आणि तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये नाव कमवलं असा मुंबईचा भुंगा. भुंगा आणि बकासुर ही जोडी आपण बघितलं, मध्यंतरी भुंगाचा आणि बकासुरचा एक फेरा काढला, चांगलाच तुफान आणि जबरदस्त वेगाने पळाली. नक्कीच उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये भुंगा आणि बकासुरची जोडी जर पळाली ना, त्या मैदानामध्ये नक्कीच धुमाकूळ आणि राडा घालताना दिसेल, कारण की चालू शेनमध्ये भुंगाही टॉपलाच पळतो. मंडळी, आपल्या लाडक्या बकासुरचा तर विषयच नाही, तुम्हाला माहिती आहेच. त्यामुळे भुंगा आणि बकासुर जर पळाले ना, उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये नक्कीच धुमाकूळ आणि राडा 100% घालेल आणि गुलालाचे मानकरी नक्कीच होईल. तुमचं मत नक्कीच कळवा, भुंगा आणि बकासुर जोडी उद्याच्या मैदानामध्ये कशी पळेल पळाली तर. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पेडगाव हिंदकेसरी मैदान बकासुरसोबत पळून गाजवलं.
असा छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन आणि बकासुर जोडी मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहे चांगला जबरदस्त आणि तुफान वेगाने पळते. नक्कीच उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये लखन आणि बकासुर जर पळाले ना, नक्कीच त्या मैदानामध्ये धूमधडाक्यामध्ये आपल्याला लखनचा आणि बकासुरचा चांगलाच कॉमबॅक बघायला मिळेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका bailgada शर्यत क्षेत्रामध्ये वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा. हिंदकेसरी सर्जा आणि बकासुर ज्या ज्या मैदानामध्ये पळाले त्या त्या मैदानामध्ये इतिहासच केलेला आहे. फायनलचे मानकरी 100% ठरलेले आहे आणि त्या मैदानामध्ये पहिला नंबर पटकवलेला आहे. बकासुरने आणि सर्जाने पळून एकत्र बरेचसे टॉपचे हिंदकेसरी मैदान थार मिळवलेली आहे. म्हणजेच bailgada शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे टॉपचे मैदान सर्जा आणि बकासुरने एकत्र पळून जिंकलेले आहे. नक्कीच उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये सर्जा आणि बकासुर जर पळाले ना, नक्कीच त्या मैदानामध्ये आपल्याला चांगलाच धुमाकूळ आणि राडा दिसेलच. तर मंडळी, या चार हत्यारापैकी एकही हत्यार बकासुरसोबत जर पळालं ना उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या लाडक्या बकासुरचा 100% एक नंबर उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये होईलच. तर तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. या चार हत्यारापैकी नक्की कोणतं हत्यार बकासुरसोबत उद्याच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये पळायला पाहिजे, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. धन्यवाद.